हॅलो, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, तो म्हणजे गर्भामध्ये स्मरणशक्ती वाढवण्यामागचं विज्ञान काय आहे. का आपण प्रयत्न करतो Garbhsanskar क्लास लावण्याचा, तर Garbhsanskar क्लासचा कसा उपयोग होतो या बाळाची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, त्याचं विज्ञान काय आहे हे आपण आज बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला जाणून घेऊया गर्भाच्या स्मरणशक्तीचं विज्ञान. गर्भधारणेच्या तिसऱ्या आठवड्यापासून बाळाचा मेंदू तयार होऊ लागतो आणि पाचव्या ते विसाव्या आठवड्यामध्ये मेंदूतील न्यूरॉन्स म्हणजेच मेंदूंच्या पेशी अत्यंत वेगाने वाढतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल ऐकून, दर सेकंदाला अडीच लाख ते पाच लाख नवीन न्यूरॉन्स तयार होतात. हे न्यूरॉन्स म्हणजे बाळाच्या स्मरणशक्तीचे धागे आहेत. जेव्हा आई शांत असते, गाणं ऐकते, बाळाशी बोलते, तेव्हा तिच्या शरीरामध्ये ऑक्सिटोसिन आणि सिरोटोनिन सारखे हॅपी हार्मोन्स स्रवतात आणि हे हार्मोन्स नाळेद्वारे बाळापर्यंत पोहोचतात आणि त्याने न्यूरॉन कनेक्शन्स मजबूत होतात. आता बघूया आपण एपिजेनेटिक इफेक्ट म्हणजेच काय, तर जीनवर आईच्या जीवनशैलीचा प्रभाव कसा पडतो ते. आपण अनेकदा म्हणतो की आईचं वागणं चांगलं असलं पाहिजे, आईने चांगलं खाल्लं पाहिजे, आईने चांगले विचार केले पाहिजे, म्हणून आईच्या वागणुकीचा बाळावर परिणाम होत असतो. हे फक्त श्रद्धेचं नाही तर विज्ञानाचंही सत्य आहे. कसं बघा, आपले जीन्स बदलत नाही पण त्यांचं एक्सप्रेशन आपण बदलू शकतो. आईचा आहार, भावनिक स्थिती, संगीत आणि वातावरण हे गर्भाच्या जीनच्या कार्यावर थेट परिणाम करत असतात. जर आई तणावात असेल तर स्ट्रेस रिलेटेड जीन्स सक्रिय होतात आणि त्यामुळे बाळ अधिक संवेदनशील किंवा चिंताग्रस्त बनू शकतं. पण जर आई शांत असेल, प्रेमळ असेल, संगीतप्रिय असेल तर बी डी एन एफ म्हणजे ब्रेन डिराइव्ह्ड न्यूरोट्रॉफिक फॅक्टर हा जीन सक्रिय होतो, जो मेंदूचा विकास आणि स्मरणशक्ती वाढवतो. आता सायंटिफिक स्टडीज याबद्दल काय सांगतात ते आपण बघूया. दोन हजार तेरामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ हेल्सिंकीच्या संशोधनात दिसून आलं आहे की ज्या मातांनी गर्भावस्थेमध्ये काही विशिष्ट शब्द किंवा गाणी ऐक ऐकवली बाळाला, त्या बाळांच्या मेंदूने ते शब्द जन्मानंतर ओळखले.
बाळाचा मेंदू फक्त आवाजच ऐकतो असं नाही, तर तो त्याच्या स्मृतीमध्ये सुद्धा साठवतो. यालाच वैज्ञानिक भाषेमध्ये म्हणतात FetalLearning. म्हणूनच दररोज काही मिनिटं तुम्ही बाळाशी बोला. तर म्हणूनच Garbhsanskar क्लासमध्ये गर्भसंवाद घेतले जातात. त्यामध्ये श्लोक, गाणी, सकारात्मक विचार त्या बाळाला तुम्ही ऐकवा. हे सर्व त्याच्या न्यूरल नेटवर्कला आकार देत असतात. आता आहार आणि पोषणाचा मेंदूवर काय प्रभाव पडतो ते बघूया. स्मरणशक्ती फक्त विचारांनी नाही तर आहारानेही घडते. भगवद्गीतेमध्ये चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. सात्विक अन्न असेल तर सात्विक मन घडतं. आईच्या आहारामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स, अक्रोड, जवस, फिश ऑइल हे न्यूरॉन्सच्या झिल्लीला लवचिक ठेवतात आणि फोलेट आणि व्हिटॅमिन बी हे नवीन न्यूरॉन्स तयार होण्यासाठी आवश्यक असतात. तर त्यासोबतच आयर्न, झिंक, आयोडीन न्यूरोट्रान्समीटरसाठी उपयुक्त आहेत आणि अँटीऑक्सिडंट्स हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून मेंदूचं संरक्षण करत असतात. याशिवाय पुरेसं पाणी, झोप आणि तणावमुक्त मन हे स्मरणशक्तीचा पाया घट्ट करत असतात. आता बघूया विज्ञान आणि संस्काराचा संगम कसा आहे ते बघा. आता तुम्ही पाहिलं, विज्ञान सांगतं तेच गर्भसंस्कारामध्ये हजारो वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. सत्संग म्हणजे पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी, प्रार्थना म्हणजे मनाची शांती आणि संवाद म्हणजे काय तर भावनिक बंध म्हणजे बॉन्डिंग. आणि हे सगळं एकत्र आलं की गर्भाच्या मेंदूला मिळतं एक दिव्य पोषण, ज्यामुळे जन्मानंतर बाळाची स्मरणशक्ती, एकाग्रता आणि बुद्धिमत्ता नैसर्गिकरित्या वाढते. म्हणून दररोज काही मिनिटं तुमचं मन शांत ठेवा, बाळाशी संवाद साधा, कारण आईचा प्रत्येक विचार म्हणजे गर्भासाठी एक संस्कार आणि सिग्नल दोन्ही पण. हीच खरी स्मरणशक्तीची पहिली शाळा आहे. म्हणून तुम्ही बाळाशी संवाद साधला पाहिजे, श्लोक म्हटले पाहिजेत, प्रार्थना म्हटल्या पाहिजेत, मंत्र म्हटले पाहिजेत. तर या सगळ्या गोष्टींनी तुम्ही बाळाची बॉन्डिंग वाढवू शकता आणि बाळाची स्मरणशक्ती नक्कीच वाढवू शकता. कारण गर्भावस्थेमध्येच बाळाचं बाळाची स्मरणशक्ती ऐंशी टक्के वाढते असं सांगितलं आहे. म्हणून Garbhsanskar शास्त्राचा आपण आधार घेतला पाहिजे. त्याद्वारे आपण बाळाची स्मरणशक्ती चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना, गर्भवती महिलांना जरूर शेअर करा आणि आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. आणि हे चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये अशीच चांगली माहिती घेऊन. धन्यवाद.